जय शिवराय मित्रांनो, विविध योजना असतील किंवा शासकीय योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यात ज्या ज्या बँकेला आधार लिंक आहे त्या बँकेला येत असतात. या जर बँकेला आधार लिंक नसेल तर आपले खात पैसे आधार लिंक अभावी येत नसतात. त्यामुळे प्रत्येकाच्या खात्याला आधार लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच जर आपलं आधार लिंक एखाद्या बँकेत असेल आणि किंवा त्या बँकेत आपल्या जवळ नसेल किंवा काही कारणामुळे आपल्या त्या बँकेतून पैसे काढता नसेल तर शासनामार्फत आपण आता घरबसल्या आपलं आधार जे आहे ते दुसऱ्या बँकेला लिंक करू शकता. यामुळे एक चांगल्या प्रकारचे बाब लाभार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण घरी बसून आपल्या मोबाईलवर आपलं जे आधार आहे ते आपल्या जवळच्या किंवा आपल्याला जे सोयीस्कर होतील त्या बँकेत लिंक करू शकता. त्यासाठी ही माहिती आपण पाहूयात, नेमकी कसं लिंक करायचं आणि बँकेत कसं लिंक हो करायचं आणि ते स्टेटस स्टेटस कसं पाहायचं याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपल्याला एन पी सी आय या शासनाच्या पोर्टलवर जायचं आहे. एन पी सी आय या पोर्टलला आल्यानंतर आपल्याला एक खाली कंझ्युमर नावाचा पर्याय दिसेल. त्या कंझ्युमर नावाच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तिथं सर्वप्रथम तुम्ही पाहू शकता वेगवेगळे पर्याय आहेत. Aadhaar seeding history, Aadhaar seeding status किंवा नॉन seeding स्टेटस हे पर्याय शोधू शकता. सर्वप्रथम आपलं आधार seeding स्टेटस पाहूयात. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे एंटर करायचा आहे. आपला आधार नंबर एंटर केल्यानंतर आपल्याला तो कॅप्चा कोड जो दिसतोय तो कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर चेक या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या ज्या आधारला जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरला आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी खालील बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. त्यानंतर चेक या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं जे आधार आहे ते नेमकं कोणत्या बँकेला लिंक आहे तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर कोणती जी bank आहे त्या बँकेची संपूर्ण माहिती व कधी आधार लिंक झाले ते पण पाहू शकता, शेवटची तारीख. त्यानंतर आपण हे आपलं जे आधार seeding आहे ते आपल्याला जर चेंज करायचं असेल तर ते आपण परत आपल्याला मेन पेजला ओपन येऊन आपल्याला जी bank पाहिजे या पोर्टलवर एकशे सात बँके दाखवत आहेत, त्यापैकी आपल्याला कोणती bank निवडायची आहे ती bank निवडायची आहे. त्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला ही seeding जर ह्या बँकेत आपल्याला नको असेल तर सर्व अगोदर नो seeding म्हणून या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला आधार नंबर टाकून हां आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपलं bank निवडायचे आहे, ज्या बँकेतून आपल्याला हे seeding रद्द करायचे आहे व आपल्याला दुसऱ्या बँकेत आपल्याला लिंक करायचं असेल तर सर्वप्रथम ज्या बँकेतून आपल्याला बाहेर पडायचं आहे की म्हणजे सीड seeding बंद करायचे आहे ते बँकेचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अकाउंट होल्डर जे आहे ते आपलं नाव निवडायचं आहे. दोन वेळेस आपलं नाव निवडायचं आहे. त्यानंतर जो कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड आपल्याला एंटर करायचा आहे. तो कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलवर ओ टी पी जाणार आहे. जर स त्यामुळे जर आपल्याला ह्या बँकेतून अदर बँकेत किंवा दुसऱ्या बँकेत जायचं असेल तर आपल्याला हा पर्याय निवडावाच लागेल. त्यानंतर जो ओ टी पी येईल तो ओ टी पी आपल्या मोबाईल येणार आहे. ते सबमिट या क्लिक केल्यानंतर ज्या कंडिशन आहेत त्या कंडिशन आपल्याला ॲक्सेप्ट करायच्या आहेत. ॲग्री आणि कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला ओ टी पी ज्या आपल्या मोबाईलवर येईल, जो आधारला लिंक आहे तो ओ टी पी तिथे एंटर करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे या बँकेतून नॉन seeding होणार आहे. त्यानंतर परत जाऊन आपल्याला ज्या बँकेत आपल्याला लिंक करायचं आहे त्या बँकेत आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रथम Bharat seeding Aadhaar status status या पर्यायावर क्लिक करून फ्रेश seeding या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर seeding या पर्यायावर क्लिक करून आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर तिथे टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर फ्रेश seeding या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फ्रेश seeding या पर्यायावर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला मोबाईलचा ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तिथे सबमिट केल्यानंतर आपलं जे आधार आहे हे नवीन बँकेत लिंक होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलवरून आपलं आधार हे दुसऱ्या बँकेत लिंक करू शकता किंवा किंवा एखाद्या बँकेतून कॅन्सल करून ते दुसऱ्या बँकेत आपण लिंक करू शकता. यामुळे एक आपल्याला जी या बँकेतून त्या बँकेत जी फरफट आपली होणार आहे ती घरबसल्या बंद होणार आहे. त्यामुळे या पोर्टलचा नक्की उपयोग करा आणि व्हिडिओ आपल्याला नक्की आवडेल अशी आशा करूया. धन्यवाद.